मित्रांनो, बीड परळी रस्त्याचं काम सुरू आहे आणि काम सुरू असताना सिमेंट रस्ता झालेला आहे. ज्या ठिकाणी झाला आहे त्याचे साईड पंखे जे आहेत ते साईड पंखे पूर्णतः व्यवस्थित न भरल्यामुळे आज एक बस रस्ता सोडून खाली गेलेली आहे. मोठा अनर्थ होता होता यावेळी राहिलेला आहे. मोठा अपघात झाला असता, बस जर पलटी झाली असती तर मोठा अपघात झाला असता. आणि एकंदरीत पूर्णतः खचाखच भरलेली बस होती मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्णतः रस्ता सोडून बाजूला खाली गेलेली आहे. माजलगाव बीड ही बस आहे आणि मोची पिंपळगावपासून काही अंतरावर, फाट्यापासून काही अंतरावर जवळच ही दुर्घटना घडलेली आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे टायर जे आहे बसचं डाव्या बाजूचं ते टायर पूर्णपणे मातीमध्ये रवलं गेलं आहे, कारण मातीचा भराव चोपलेला नाही आहे आणि विशेष म्हणजे माती पूर्ण पांढरी आहे. मुरूम अपेक्षित असतो मित्रांनो साईड पंखे भरण्यासाठी, पण इथं पूर्ण माती पांढरी आहे आणि पांढरी माती असल्यामुळं ती पूर्ण टायर खाली गेलं आणि पूर्ण गाडी रस्ता सोडून बाजूला सरकलेली आहे. आता यावेळी ड्रायव्हर यांनी, चालक, बस चालक आहे, त्यांनी याविषयी माहिती सांगितलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ते काय म्हणतात हे आपण ऐकूया.
साईड येताना समोरच्या गाडीला साईड देताना घसरली गाडी.
बाजूला घसरली. काय आलं समोरून?
समोरून बस होती.
बसच होती का? ठीक. ते रस्ता दाबलेला नाही म्हणून झालं काय?
हा, हे रस्ता दाबला नाही, पूर्ण मोकळंच आहे ना सगळं.
हां,
मातीच आहे नुसती.
अच्छा, ठीक. बसच्या पाठीमागचं चाक आहे मित्रांनो, पाहू शकता मातीमध्ये किती खोलवर रुजलेलं आहे आणि पूर्ण पांढरी माती आहे. विशेष म्हणजे मातीची दबई केलेली नाही, त्यामुळं आता इथं दबई करणं आवश्यक आहे आणि विशेष म्हणजे पांढऱ्या मातीच्या ऐवजी मुरूम या ठिकाणी टाकणं आवश्यक आहे. त्यामुळे या ठिकाणी आणखी असे मोठे अपघात होण्याची शक्यता असल्यामुळं या ठिकाणी खबरदारी म्हणून तात्काळ संबंधित जे काही गुत्तेदार किंवा कंपनी आहे संबंधित काम करणारी यांनी याची दखल घेतली पाहिजे.